Kashmir च्या श्रीनगर येथे अडकलेल्या पर्यटकांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधलाय.
विमानाची व्यवस्था झाली सगळी ना व्यवस्थित?
Pahalgam मध्ये झालेल्या हल्ल्यानंतर Kashmir मध्ये फिरण्यासाठी गेलेले पर्यटक त्या ठिकाणी अडकून पडले होते.
आहे, जरा विमानं कमी पडतायत ताई, परंतु जेवढं काही उपलब्ध होतील तेवढी पाठवतोय आम्ही.
राज्य सरकारकडून हे सर्व पर्यटक विमानाद्वारे Maharashtra त आणले जात आहेत. त्यांची श्रीनगरमधून सुटका झाल्यानंतर या पर्यटकांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याशी संवाद साधत राज्य सरकारचे आणि Ajit Pawar यांचे आभार मानले.
आणि सगळे सुखरूप या. सगळी बाकीची काळजी सरकारने घेतलेली आहे. तर सगळ्यांना सगळे सुखरूप आपापल्या घरी या.
सर्वांनी सुरक्षित या, आल्यानंतर आपण पुन्हा एकदा भेटू, असंही Ajit Pawar यांनी या पर्यटकांना यावेळी सांगितलं आहे.
आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. काही असेल तर. हा, नमस्ते ताई. विमानाची व्यवस्था झाली सगळी ना व्यवस्थित? ते आहे, जरा विमानं कमी पडतायत ताई, परंतु जेवढं काही उपलब्ध होतील तेवढी पाठवतोय आम्ही. आणि सगळे सुखरूप या. सगळी बाकीची काळजी सरकारने घेतलेली आहे. तर सगळ्यांना सगळे सुखरूप आपापल्या घरी या. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. काही असेल तर काही सांगा, मी संपर्कात आहे सगळे. ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद.
ते टायमिंग कॅमेराच्या टायमिंग तेच आहे, मला लवकर उठतो.
नमस्कार, नमस्कार
मला जर पडला कॅमेराच्या टायमिंग किती होत लवकर.
सर्वांना. हो, जरा तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला, पण काय लोक जास्त होती आणि विमानं कमी पडत होती, तरी रेल्वे आणि विमानाच्या व्यवस्था करून तुम्हाला थोडा उशीर झाला.
हो दीपक.
ते आता या लवकर घरी या, सुरक्षित घरी या. हो, ठीक. हो, नमस्ते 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 नमस्ते. नाही नाही, सगळ्या सरकारनेच प्रयत्न केला, मुख्यमंत्री आम्ही सगळेच जण त्या प्रयत्नात होतो आणि सगळ्यांची मदत झाली. मुरली मोहोळनी पण विमानाच्या करता आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला, ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी पण विमानं दिली, पण जेवढी पाहिजे होती तेवढी नाही मिळाली. त्याच्यामुळे जसे मिळतील तसे आपण पाठवतोय, तुम्हाला आणतो.
ना
ठीक आहे, धन्यवाद.
आता तीन वाजता तर चार वाजता संपली आहे, साडेतीन चार वाजता.
नमस्कार नमस्कार. या लवकर या, सुखरूप या या
हा, ठीक आहे.
या या या.
हो, बरोबर आहे. चार वाजता
धन्यवाद. ताई ताई नमस्कार.
चल की.
बघून घेतील.
होय,
आता कस
कोण आहे?
या ताई.
ए, हात लाव ना विशाल.
नमस्कार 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 भाऊ, नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना नमस्कार.
काय लावू लाव ना. कॅमेरा लाव की. लाव, बंद केला. अरे काय माणूस आहे राव.
ठीक आहे, या आता लवकर या.
कॅमेरा.
बरोबर आहे.